तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी असा बाहेर आउटडोअरला व्हिडिओ बनवतो, त्यामुळे तुम्हाला काही अडचणी येऊ शकतात ऐकण्यामध्ये किंवा पाहण्यामध्ये. पण मित्रांनो, आजचा हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. तो मुद्दा तुम्हाला घेणं हा एक खूप महत्त्वाचा आहे, कारण या कारण या मुद्द्यामुळे तुम्ही काही काळ depressionमध्ये जात असता हे मला नक्कीच माहिती आहे. कारण हा आपला चॅनल आहे की आपल्यासाठी आपण काय करतो याबद्दल आपण या चॅनलवरती सांगत असतो आणि याचसाठी मी हा चॅनल बनवलेला आहे की कॉमन वर्गाला माझा उद्देश समजेल आणि कॉमन वर्गाचा जो प्रश्न आहे तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न या चॅनलमधून होतो आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. तर मित्रांनो, तुमच्यावरती ही परिस्थिती आली असेल की कधी तुमच्याकडे पैसे नाही आहेत आणि पैसे कुठून आणायचा हा प्रश्न तुम्हाला पडतच असेल. तुमचाही परिवार असेल, तुमचाही नातेवाईक असेल, तुमचेही आईवडील असतील, तुमचा मुलं बाळ असतील, या सर्व गोष्टींना धरून तुम्ही चालत असता आणि या सर्व गोष्टीतून तुम्ही कामाला जात असता, जॉबला जात असता, ऑफिसला जात जात असता किंवा काही बिझनेस करत असता. तर या सर्व गोष्टींमधून काही रक्कम तुम्हाला मिळत असते, पण ही रक्कम तुमच्या परिवाराची गरज भागवण्यासाठी ही कमी पडत असते. कारण आजचा काळ हा महागाईचा होत चाललेला आहे. महागाई दर दिवस वाढत आहे, कारण दर दिवस काही ना काही G S T G S टीमध्ये वाढ होते किंवा किमतीमध्ये वाढ होतात आहे. मागणी आणि डिमांड यामध्येही बदल होते आणि यानुसारच किमती वाढत असतात. तर यावरून तुम्हाला लक्षात येतच असेल की पैशाची नड भागवणं हे तुम्हाला खूप अवघड जात आहे. आणि आणि मित्रांनो, पैसे नसेल तर काही फरक नाही पडत, तुमचं मनोबल हे किती कठोर आहे त्यावरती संपूर्ण आयुष्य हे आपल्याला घालवायचं असतं. आणि जर तुमचं मनोबल आणि तुमचं जो म्हणतात ना जज्बा जर तुमचा कठोर असेल तर तुम्हाला depressionमध्ये जाताच येणार नाही, तुम्ही तिथं जाऊच शकत नाही. तुम्ही काही ना काही प्रश्न सोडवण्यामध्ये तुमचा प्रयत्न असणार आहे. आणि असं नाही की प्रत्येकालाच प्रश्नाचे उत्तरं मिळतात, तर काही प्रश्नांची उत्तर नसेल नसतील मिळत तर आपल्या या चॅनलवरती तुम्ही प्रश्न विचारा, त्या प्रश्नांचे उत्तर मी नक्कीच देईल, कारण मी या सर्व गोष्टींमधून बाहेर निघालेलो आहे. म्हणून तुम्हाला कदाचित या गोष्टी रिलेट होतील आणि मलाही तुम्हाला सांगण्यात आनंद होईल की तुम्ही या गोष्टींमध्ये जाऊच नका, कारण हा पर्याय नाही आहे की तुम्ही depressionमध्ये जायचं आहे, पैसा नसेल तर तुम्हाला depressionमध्ये जायचं आहे, असं काही नाही आहे. तुम्हाला भरपूर काही गोष्टी आहेत तुम्ही करू शकता आणि तुमच्या परिवाराच्या काही गरजा तुम्ही पूर्ण करू शकत नाही, पण तुम्ही त्यांना पोटभर अन्न देऊ शकताय, मला नक्कीच माहिती आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, कारण आपला हा चॅनल तुमच्यासाठीच आहे आणि तुमच्या प्रश्नांवरती उत्तरं देण्यासाठी हा चॅनल नेहमीच तत्पर असणार आहे.